हातातोंडाशी आलेला भाताचा घास अचानक कोसळलेल्या अवकाळी पावसाने हिरावून नेलाय. खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात धान पिकवणाऱ्या Bramhapuri तालुक्यात अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे बळीराजा पूर्णपणे संकटात सापडलाय. सप्टेंबर महिन्यातही पाऊस कोसळला, मात्र तीच अवकृपा पावसाने कायम ठेवली. ऑक्टोबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात बुधवारी दिनांक 30 ऑक्टोबरच्या अर्धे सकाळी अवकाळी पाऊस मुसळधार कोसळल्याने Bramhapuri तालुक्यात शेतकऱ्यांचं धान पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. Bramhapuri तालुक्यात खरीप हंगामात मोठ्या प्रमाणात धानाची लागवड केली जाते. हातातोंडाशी आलेला घास अचानक पावसाने हिरावला असून अनेक शेतकऱ्यांनी धान कापणी केली, परंतु अचानक अवकाळी कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये तुंबड पाणी भरलंय. त्यामुळे धानाच्या कडबा पाण्यावरती तरंगत आहे, तर काही ठिकाणी सडलेल्या अवस्थेत कडबा दिसत आहे. उर्वरित तरी तेवढे धान पीक वाचले म्हणून शेतकरी वर्ग धान पीक वाचवण्याचा प्रयत्न करतायत. गुरुवारी सकाळपर्यंत सुद्धा अवकाळी पाऊस सुरूच होता. शेतीत पाणी साचले असल्यामुळे कापलेले धान पीक सडलेल्या अवस्थेत आहे. दिवसभर आजही ढगाळ वातावरण असून पाऊस केव्हा येईल याची सुद्धा शाश्वती राहिलेली नाहीये, ज्यामुळे उभे धान पीक सुद्धा नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. सोबतच धान पिकात उडीद, मूग, लाखोरी पीक घेण्यात येते, त्यामुळे त्या रब्बी पिकांचे सुद्धा नुकसान होते. तर काही ठिकाणी उभी असलेली पिकं पाण्यात पडलेल्या अवस्थेत आहेत. शासनाने प्रशासनाला सूचना देऊनही त्वरित शेतकऱ्यांच्या शेतीचे पंचनामे करून अशी मागणी शेतकरी वर्गाकडून होते. Vinod Tonadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.